जनहित शेतकरी संघटना ही महत्त्वाची संघटना आणि ही संघटना सातत्याने शेतकऱ्यांसाठी आंदोलन मोर्चे अ, सातत्याने करत असते आणि या संघटनेचे अध्यक्ष आहेत प्रभाकर भैया देशमुख. अ, आपण जर पाहिलं तर यांची सातत्याने आंदोलने होत असतात. त्यांनी आता जम्बो कार्यकारिणी देखील आता निवडलेले आहेत. आपल्यासोबत भैयासाहेब देशमुख आहेत. तर अ, भैयासाहेब, काय सांगाल, अ, कोणकोणत्या पदाची निवड झालेली आहे?
आपल्या महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या माध्यमातून गेल्या अठरा ते वीस वर्षापासून सातत्याने ह्या मोहोळ तालुक्यातच नाही, सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्र राज्यातले कानाकोपऱ्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, कष्टकरी कामगारांचे, दीनदलितांचे, अल्पसंख्याकांचे, माता भगिनींचे, आपल्या राज्यातले होमगार्ड असो, माझे पोलीस बांधव असो, कर्मचारी असो, त्यांच्यासाठी सुद्धा पोलीस अधिकारी बांधवांना आठ तासाच्या वर ड्युटी देऊ नका अशा विविध मागण्यांसाठी होमगार्डाला भत्त्यात वाढ करा, कायमस्वरूपी ड्युटी द्या आणि मासिक पगार द्या, पंजाब आणि हरियाणा कर्नाटकचा जी आर जोडून, अशा पद्धतीनं सगळ्या तळागाळातल्या लोकांसाठी काम करणारी ही महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात नावलौकिकाला आणि कार्यानं नावलौकिकाला आलेली ही लक्षवेधी ठरलेली संघटना आहे. आणि ह्या खरंच संघटनेचं कार्य आवडत असल्यामुळे ह्या संघटनेचा माझा प्रामाणिकपणा, कार्यकर्त्यांचा प्रामाणिकपणा माहीत असल्यामुळे आदरणीय ह्या लोकशाहीचा चौथा स्तंभ मीडियाचे संपादक असो, दैनिक पेपरचे सगळे पत्रकार बंधू असो, संपादक असो, हे सातत्यानं आम्हाला सहकार्य करतात की वैयक्तिक कुठला स्वार्थ नाही, हे समाजासाठी रात्रंदिवस जनतेसाठी, दीनदलितासाठी, शेतकऱ्यांसाठी झटणारी संघटना म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यांना माहिती झालेली आहे. त्यामुळे या आपल्या सोलापूर जिल्ह्याचंच आज सोलापूर जिल्ह्याच्या आज पाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आदरणीय शेजबाबुळगावचे नाना रणदिवे यांची फादरच्या सोलापूर जिल्हा कार्याध्यक्षपदी मी निवड जाहीर केलेली आहे. आणि दुसरे नजीक पिंपरीचे भीमा कारखान्याचे माजी संचालक विनायक सरवदे साहेब यांची बी मागासवर्गीय सेल जनहित शेतकरी संघटनेच्या त्यांचं कार्य चांगलं असल्यामुळं, त्यांना कामाचा अनेक शासकीय कार्यालयातला अनुभव असल्यामुळं मागासवर्गीय सेलच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे. मोहोळ तालुका भटके विमुक्तचे तालुका अध्यक्ष आदरणीय बिरू वाघमोडे, तालुका कार्याध्यक्ष बिरू वाघमोडे हे कोळेगावचे आणि भटके विमुक्त तालुका कार्याध्यक्षपदी आदरणीय नजीक पिंपरीचे सिद्धराम वाघमोडे आणि अपंग सेलचे आदरणीय शेटपलचे मनोज खडके यांची मोहोळ तालुका अध्यक्षपदी आणि फादर तालुका कार्यकारिणी मोहोळ तालुका कार्याध्यक्षपदी आदरणीय देवडीचे विजय तळेकर, पुन्हा संपर्क प्रमुखपदी आदरणीय युवा जनहित शेतकरी संघटना सावळेश्वरचे अतिशय सक्रिय कार्यकर्ते उमेश माने आणि तालुका सरचिटणीसपदी देगाव वाळू देगावचे आदरणीय गणेश आतकरे, पुन्हा आपल्या पंढरपूरच्या युवा जनहित शेतकरी संघटनेचे नळीगावचे आप्पा भोई तालुका कार्याध्यक्षपदी निवड केली त्यांची. पुन्हा जनहित शेतकरी संघटनेच्या कोतळ्याचे जे गेल्या पंधरा वर्षापासून माझ्याबरोबर सतत सक्रिय आहेत आदरणीय मुकुंद बापू काळे यांची उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. आणि पुन्हा आदरणीय सोलापूर जिल्हाध्यक्ष नाना मोरे यांची पण आता सहाव्यांदा निवड मी सगळ्यांच्या साक्षीने जाहीर केलेली आहे. आज आदरणीय तानाजी एजगर पांडोजी पुपळी ते तालुका भटकेविमुक्त समाजाच्या संपर्क प्रमुखपदी निवड केलेले आहे. मागासवर्गीय तालुका अध्यक्ष आदरणीय गोवर्धन घोलप आणि तालुका उपाध्यक्ष आदरणीय विठ्ठल खंदारे आणि तालुका फादरच्या जनहित शेतकरी संघटनेच्या उपाध्यक्षपदी शेजबाबुळगावचे बालाजी कदम आणि आपल्या या मोहोळ शहरातले ज्या शहरातल्या विकासाला गती देण्याच्या दृष्टीनं ज्या आत्तापर्यंतचा नगरपालिकेचा कारभार चालू आहे त्याचा वाईट अनुभव बरेच जणांनी घेतलेला आहे. त्यामुळे ह्या नगरपालिकेला एक स्वच्छ पालिका आणि कर्तव्यदक्ष विकासाची गंगा आहे, विकास विकासप्रिय मंदिर आहे ही दाखवण्याच्या दृष्टीनं मोहोळ शहरातले कर्तव्यदक्ष आदरणीय शहराध्यक्ष जनहित शेतकरी संघटनेचे गुलाबकाका देशमुख आणि जे नेहमी तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, भूमी अभिलेख सगळ्या कार्यालयाच्या संपर्कात असणारे आदरणीय राजाभाऊ गायकवाड त्यांची जनहित शेतकरी संघटनेच्या मोहोळ शहर संपर्क प्रमुखपदी आज मी निवड जाहीर केलेली आहे. आणि अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष जावेदभाई कुरेशी यांची निवड मी आज जाहीर केलेली आहे. म्हणजे अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन काम करणारी ही संघटना गेल्या कित्येक वर्षापासून अनेक लोक पाहतात. माढू तालुक माढा तालुक्याच्या युवा जनहितच्या तालुका अध्यक्षपदी सीना दारपलचे आदरणीय सक्रिय विशाल बारबुरे यांची नियुक्ती केलेली आहे. आणि आजच पाडव्या दिवशी मुहूर्तावर मानेगावला माढा तालुक्यात जनहित शेतकरी संघटनेच्या शाखेचा आज संध्याकाळी सात वाजता खूप मोठा कार्यक्रम आहे. नाना भुये असो, आदरणीय आपले श्रीशैल हावळे भैया अर्जुन सोनचे त्यांची जनहितच्या युवा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड मी जाहीर करतोय. अण्णा काळे आपले पुळजवाडीचे आहेत, इतर सगळे सक्रिय उत्तर तालुक्यातले मुन्ना देशमुख यांची उत्तर तालुका संपर्क प्रमुखपदी निवड मी आज जाहीर केलेली आहे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर. आणि इतर
भाईसाहेब, आपण आता निवड जवळपास जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची निवडी केलेली आहे, तर आता येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुका आता लढणार काय?
नाही, निवडणुकीचा हेतू ठेवून हे पदाधिकारी ज्या निवडी नाहीत, परंतु तुम्ही पत्रकार बंधूंनी, संपादकांनी पुढच्या व्यक्तीला मंत्री असो, मुख्यमंत्री असो, कार्यकर्ता असो, त्याला ह्या गोष्टीचे प्रश्न विचारणं ही तुमची जबाबदारी आहे. आणि तुम्ही खरंच अभ्यासू पत्रकार बंधू असल्यामुळेच आमच्यासारख्याला बोला बोलायला वाचा फुटते आणि जी लोकांना अपेक्षित आहे त्या गोष्टी ऐकायला तुमच्या पत्रकार बंधूमुळे मिळतात. तर खरंच मोहोळ नगरपालिका असो, पंढरपूर असो, मंगळवेढा असो, माढा असो, बार्शी असो, या नगरपालिकेमधून महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, आमचं कोण दुश्मन नाही. मोहोळ तालुक्यातली महायुतीचे नेते असो, महाविकास आघाडीचे नेते असो, तर आम्हाला नगरपालिकेच्या दृष्टीने जे पाच जागा सुटतील जनहित शेतकरी संघटनेला, त्यांच्याशी खांद्याला खांदा लावून रात्रंदिवस इलेक्शनचा निकाल जाहीरपर्यंत जाहीर होईपर्यंत माझा कार्यकर्ता मी सक्रिय असेल. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीतसुद्धा मोहोळ तालुक्यातनं मी काय पेनूर गट तर आहेच, परंतु तालुक्यात कुठेही उभं राहू शकतो, कारण मी या मोहोळ तालुक्यातल्या तळागाळातल्या जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, दीनदलितासाठी रात्रंदिवस काम केले. ही मोठेपणा किंवा मस्ती म्हणून सांगत नाही. घराघरातल्या लोकांना मी विचारतो, काका तुमची काय अडचण आहे? तहसील कार्यालयासमोर जर मी त्यांना एक वाजता बघितलं तर तीन वाजता मी स्वतः म्हणतो, झाडाखाली तुम्ही बसलाय, बऱ्याच वेळ झाला आहे, काका काय अडचण आहे तुमची? तर असं असं आहे, तहसील कार्यालयाची अडचण आहे, पंचायत समितीची अडचण आहे, पोलीस स्टेशनची. स्वतः त्यांना बरोबर घेऊन काम केलेलं असं गेल्या बऱ्याच वर्षापासून काम चालू आहे. माझा विश्वास आहे ही तमाम जनता मला विजयाचा गुलाल लावल्याशिवाय राहणार नाहीत. जरी आता काही नेते लोकांचा चालू आहेत, काय काय मेळावे आहेत, काय जणांच्या बैठका चालू आहेत, पण हे आम्ही चार ते पाच दिवस बघतोय कशा कशा पद्धतीनं महायुतीचे निर्णय होते, महाविकास आघाडीचे निर्णय येतात, किंवा तालुका संघर्ष समिती अजून काय काय करते का दुसरी अजून तिसरी आघाडी तयार होती, याचा आम्ही अंदाज काढून एक व्या व्यापक बैठक घेऊन आम्ही निर्णय घेणार. आणि जनहित शेतकरी संघटना खरंच ज्यांच्या पाठीशी असेल त्याचा रिझल्ट त्या माहिती असो महाविकास आघाडीला शंभर टक्के मिळणार. कारण तळागाळातल्या फुटपाथवरच्या सुद्धा सामान्य गरिबाला न्याय दिलेला न्याय दिलेली ही संघटना आहे. आणि क्रांतिकारक आंदोलन मुंबई आझाद मैदान असो, एकशे एकवीस दिवस आंदोलन करून मंत्रालय हलवलेले आम्ही कार्यकर्ते आहोत. कोनेरीच्या बेचाळीस फूट दगडात बसून कोनेरी, पेंदूर आणि पाटकुलच्या माळावर पाणी आणलेलं आहे. संपादित जमिनीचा मोबदला चौदा कोटी रुपये कोनेरीच्या शेतकऱ्यांना मिळवून दिला आहे. कोनेरीचे अक्षरशः कांबळे साहेब बाहेर दीडशे शेतकरी माता भगिनी मजुरीला जात होत्या, आज बाहेरचे लोक त्या द्राक्षाची बाग असो, पिकाचा असो, इतर डाळिंब असो, तिथं कामाला येतात. मला त्या गावाचा अभिमान आहे. आणि घराघरातल्या लोकांना माहिती आहे ह्या माणसानं अकरा दिवस प्राणांतिक उपोषण करून शरीराचा विचार न करता रक्ताचं पाणी करून पंचवीस वर्षे रखडत पडलेल्या योजनेला वाचा पडलेले. पोखरापूर खवणी सारोळ ह्या तळ्यातसुद्धा अक्षरशः पस्तीस चाळीस वर्षापासून ही योजना शासन दरबारी टप्पा क्रमांक दोन मंजूर असताना अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. त्या लोकांना जमीन असून मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी घरदार सोडून जावं लागलं. बेकार झालेली पोरं अक्षरशः तडफडून मरतेत, नोकरी नाही, शेती आहे तर पाणी नाही. अशा अवस्थेत गेल्या बावीस ते वीस वर्षापासूनचे रामराजे निंबाळकर तत्कालीन जलसंपदा मंत्री, कृष्णा खोरेचे अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब जलसंपदा मंत्री होते कॅबिनेट, गिरीश महाजन साहेब होते, सुनील तटकरे साहेब होते, शशिकांत शिंदे साहेब होते. अशा विविध मंत्रालयात जाऊन गेल्या वीस बावीस वर्षापासून पोखरापूर खवणी सारूळच्या टप्पा क्रमांकच्या कामाला निधी उपलब्ध करावा, तळ्यात पाणी सोडावं. आणि आता सध्या पाणी सोडले पण ती बारकी पाईपलाईन आहे, तर ती मोठी पाईपलाईन करून जलद गतीने पाणी तळ्यात येऊन राहिलेला पोखरापूर खवणी सारूळचा भाग पन्नास टक्के वंचितच आहे. ही तळ्यात आलेलं पाणी ठराविक शेतकऱ्यांना मिळते, तर ते शंभर टक्के तिन्ही गावं शासनाने अन्याय करू नये, दुजाभाव करू नये, त्यामुळे तिन्ही गावांचा शंभर टक्के समावेश व्हावा यासाठी राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांना चार महिन्यापूर्वी मी मंत्रालयात जाऊन माझ्याकडे पुरावे सगळे भेटून निवेदन देऊन मागणी केलेली आहे. पाटकुलच्या संपादित जमिनीचा मो मोबदला पंधरा दिवसात मिळेल. पेनूरच्या तीन वर्षापूर्वी बुडलेले अतिवृष्टीचे पैसे पेनूर, पाटकुल आणि खांडळीचे.
तुम्ही आता अतिवृष्टीचा विषय केला तर आणखीन शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत, काय तुमची भूमिका राहणार आहे?
भूमिका म्हणजे काय झाले, पूर ह्या महिन्यात आला आणि पूरग्रस्तांची बी वाट लागली, शेतकरी उद्ध्वस्त झाला, घरात काडीची पिठी जागेवर राहिली नाही. आणि पंचनामे आपण गेल्या पंधरा दिवसाखाली आपण तीन मंडळ वगळले होते कांबळे साहेब, वाघोली, टाकळी आणि शेटफळ. तर यासाठी स्वतः आंदोलन करून शंभर दीडशे शेतकरी घेऊन पालकमंत्री खरंच गोरेसाहेब देव माणूस आहेत, त्यांच्याशी फोनवरनं संपर्क साधून त्यांच्या लक्षात आणून दिले की हे आंदोलन चालू आहे, आम्हाला हे मंडळाचा समावेश पंचनामे करण्यासाठी केल्याशिवाय आम्ही उठणार नाही. त्याची दखल घेऊन पी एने मला फोन करून सांगितलं की त्यांनी मंडळाची माझ्याकडे नाव विचारलेली, आपल्याकडे तुमच्याच ह्या बी सी सी आदर्श एक आदर्श चॅनलनं ही शेतकऱ्यांसमोर पाठवलेलं आहे, इतर लोक नागरिकांपर्यंत गेलेली बातमी आहे. त्यांनी हे केल्यामुळे ती यशस्वी झालं, त्या गणाला तिन्ही बी गटाला न्याय मिळाला मंडळ. परंतु उशीर झाल्यामुळं शासन बी काय मशीन नाही, दिवाळीच्या आधी जमा करतो म्हणले होते, पण कोट्यवधी रुपयाचा विषय असल्यामुळे हा फक्त पाऊस मोहोळ तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात पडला नाही, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे पाऊस पडल्यामुळं हजारो कोटीचा व्यवहार आहे. आणि काही जणांचे खाते क्रमांक चुकलेले आहेत बँकेचे, काही नावं चुकलेली आहेत, ती पंचनामे, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक अतिशय डोळ्यात तेल घालून बिना पाण्याचं महिनाभर दीड महिना झाले ते फिरतात पाण्यातनं चिखलातनं. तहसीलदार साहेब आहेत, गट विकास अधिकारी आहेत. त्यामुळं माहित्यांचा आता मी यशे साहेबांना बोलून पूर्ण एकुरक्यापासून नरखेड, भोयरे, डिकसळ, आष्टे, घाटणे, मुंडेवाडी, नांदगाव, तुमचं लांबोटी हे जी गावागावची काय विद्युत पुरवठा बंद होता, ती तातडीनं चालू करण्यासाठी गेल्या आठ दिवसापासून अधीक्षक अभियंता माने साहेबांना बोलतोय. त्याचं परवा दोन दिवसापासून तानाजी एसगरचा फोन आलता, पांडवाजी पोपळी साबळेवाडी ज्ञानेश्वर पाटील बी बोलले, तर त्याचं युद्ध पातळीवर काम चालू आहे. बहुतेक आता बऱ्याचशा लाईटी विद्युत पुरवठा चालू झालेला आहे. म्हणजे त्यांना जनावराला पाणी शेजारी असून घराजवळ जनावराला लाईट नसल्यामुळे पाणी मिळत नव्हतं. आता ह्या पा पैशाच्या बाबतीत आता आज पाडवा आहे, त्याच्या आधी काही लोकांना पैसे मंगळवेढा तालुक्यातले मिळालेले मी स्वतः फोन करून विचारलेत, काही जणांना मिळालेत, पण बत्तीस हजार हेक्टरी बाग आहेत आठशे रुपये आणि इतर काय. परंतु माझी विनंती आहे की माननीय पालकमंत्री साहेबांनी खरंच लक्ष घालून ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातली जमीन खरडून गेलेली आहे, मोहोळ तालुक्यातले असो, माढा तालुक्यातले शिनादारपळ आहे, इतर गाव आहे, ते उंदरगाव आहे, तर त्या गावागावच्या जमीन खरडून गेलेले जे पंचनामे व्यवस्थित करून कुठल्याही तलाट्याने कर्मचाऱ्याने कुठल्या झिरोचं त्या चांडाळ चौकडीचं न ऐकता कुणाचं नाव न वगळता कुणावर एकावरही अन्याय होऊ नये यासाठी आम्ही जबाबदारीने काम करतोय. परंतु येत्या आठ दिवसात हे जर रक्कम जमा नाही झाली तर हे पूर्ण पूरग्रस्त शेतकरी आणि या तालुक्यातले जे मंडळ आपले घेऊन पंचनामे केलेत पण पैसे जमा नाहीत त्यांना घेऊन एक नॅशनल हायवेला जबरदस्त मोठं रस्ता रोको आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आठ दिवसानंतर रस्त्यावर उतरून आम्ही महाराष्ट्र सरकारला मस्ती म्हणून नाही पण त्या बिचाऱ्याचे उपासमार चालू आहे, दिवाळीला त्या लेकराचे कपडे नाहीत, शेजारच्या नोकरदाराच्या घरातनं त्याचा राजू मुलगा बिचारा लहान हातात लाडू घेऊन खातोय, परंतु माझ्या शेजारी शेतकऱ्याचं घर आहे, तो पूरग्रस्त आहे, अतिवृष्टीतला आहे, त्या बिचारा त्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या अजयच्या डोळ्यातनं पाणी येते, ते मम्मीला म्हणतंय, खूप वाईट वाटतं आम्हाला सुद्धा, कारण ज्या दिवाळीत ती लाडू त्या लेकराच्या हातात पाहिजे होता शेतकऱ्याच्या पूरग्रस्ताच्या, ते लाडू आणि दिवाळी माझा शेतकरी बघू शकला नाही. ही दुर्दैवाची बाब आहे. सरकार पण नियोजन करून त्याने तेहतीस हजार कोटी जाहीर केलेले आहेत, पण ते मम्मीला विचारते, मम्मी मम्मी राजूकडं लाडू आहे, दिवाळी आहे, आपल्यात कसं का नाही मम्मी? अरे बाबा शासनाचे पैसे मिळाले नाहीत अजून. ह्या पद्धतीनं डोळ्यात पाणी आणून ती लहान लेकराला सांगते, ह्याचं एक दुःख वाटतंय. परंतु ह्या पैशासाठी हक्काचा जे अनुदान आहे त्यासाठी आणि भविष्यात सोलापूर जिल्ह्याबरोबर महाराष्ट्र राज्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. आणि मोहोळ तालुका असो, माढा असो, सोलापूर जिल्हा असो, महाराष्ट्र असो, ज्या ज्या नदीकाठचे पूरग्रस्त शेतकऱ्यांची वाट लागलेली आहे, त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत, त्या शेतकऱ्यासाठी दोन लाखाचे कर्ज दहा वर्षाच्या परतफेडीवर बिनव्याजी कर्ज घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि सरकारनं कर्जमाफ करताना आतापर्यंत कांबळे साहेब राष्ट्रीय बँकांचं कर्ज माफ केले, डी सी सी बँकेचं कर्ज माफ केले, परंतु सरकारकडे माझी मागणी आहे की साठ ते सत्तर टक्के शेतकरी हा कोऑपरेटिव्ह बँक पतसंस्थेतनं कर्ज काढतो, तर ह्या पतसंस्था असो, लोकमंगल असो, अर्बन असो, मोहोळ नागरी असो, माडेश्वरी बँक असो, इतर कुठल्याही बँका, त्यासुद्धा बँकेचा समावेश झाला पाहिजे. तुम्ही न्याय द्यायचा असेल तर मर्यादित शेतकऱ्याला देऊ नका, सरसकट शेतकऱ्यावर प्रेम करा.
आणि कर्जमाफी करा. यासाठी सुद्धा महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना येत्या पंधरा दिवसानंतर खूप मोठा लढा उभा करून मुख्यमंत्री फडणवीस साहेबसुद्धा चांगलं काम करतात, त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन ते निर्णय घेतील अशी मला अपेक्षा आहे. आणि नागनाथ विठ्ठलचरणी प्रार्थना करतो, खरंच शेतकऱ्यांच्या पुराचे पैसे आणि अतिवृष्टीचे येत्या आठ दिवसात खात्यावरती जमा व्हावे, अन्यथा खूप मोठं रस्ता रोको आंदोलन करून नॅशनल हायवे चक्का जाम केल्याशिवाय माझा शेतकरी गप्प बसणार नाही. पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना ती सुद्धा शेतकऱ्याची लेकरं आहेत, त्यांचाही भाऊ कोणतरी ऊस करतोय, बाग करतोय, त्याच्यावर पण अन्याय होतोय. त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही लोकशाहीच्या मार्गाने रस्त्यावर उतरतोय वाट बघून.
आपण जर पाहिलं तर भैयासाहेबांनी भूमिका देखील जाहीर केलेली आहे आणि विशेष म्हणजे होणाऱ्या ज्या नगर परिषद असतील किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुकीत जो पक्ष महाविकास आघाडी असेल अथवा महायुती असेल, ज्यांनी आम्हाला मान सन्मान देतील त्यांच्याबरोबर आम्ही युती करण्यास तयार असल्याची घोषणा देखील भैयासाहेबांनी केलेली आहे. बीसीएन न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.